Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव तालुक्यातील करंजी सोनामाता येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व सर्व संत स्मृती सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात माननीय प्राध्यापक डॉक्टर अशोकरावजी उईके सर, राळेगाव विधानसभा आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या विकास निधीतून मिळालेल्या मानवता मंदिराचा वास्तुपूजन करून व नंतर पोलीस पाटील संध्याताई निलेश वाभिटकर यांनी वृक्षारोपण करून पुण्यतिथी सोहळ्याला सुरुवात केली. सामुदायिक ध्यान प्रार्थना करण्यात आली. दिनांक चौदा जानेवारीला पवनपाल महाराज वडळीकर यांचे जाहीर कीर्तन करण्यात आले. दिनांक पंधरा जानेवारीला महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये पर्यावरणपूरक वाण वाटण्यात आले. यावेळेस वसंतराव खंडाळकर यांचा सत्कार देखील करण्यात आला. संध्याकाळी पंढरीनाथ ठाकरे महाराज यांचे ग्राम गीतेवर प्रबोधन झाले. दिनांक सोळा जानेवारीला दिंडी दहीहंडी भजन कीर्तनाने व महाप्रसादाने आयोजन करण्यात आले होते व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित डॉक्टर ज्ञानेश्वर मुडे, फकीरदादा अंबादास लालसरे, हांडेदादा किशोरे काडूर काडूरवार, शेरली बापू लालानी, संध्या वाभिटकर, पोलीस पाटील रानवड, पोलीस पाटील गाडे, दीपाताई काडूरवार, दीक्षाताई ठाकरे व समस्त गावकरी बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन गुरुदेव सेवा भजन मंडळ करंजी सोनामाता यांनी केले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.